नमस्कार, पॅम्स रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आली आहे मी चोपडा तालुक्यातील लासूर या गावात. तिथे एक पुरातन काळातलं एक ऐतिहासिक असं मंदिर आहे, त्याला गणपतीचं मंदिर म्हणतात. असा हा एक गणपती आहे. गणपतीचे दर्शन घेऊ शकता तुम्ही, सुंदर असं. आणि पुरातन काळातलं असल्यामुळे त्याचे दगडातच बांधकाम झालेलं आहे, पाहू शकतात. आणि ही इकडे अगदी जुनी अशी विहीर आहे, तिला साखरबाहुली असे म्हणतात, परंतु तिची अवस्था खूपच खराब झालेली आहे. लोकांनी खूपच तिथे घाण केलेली आहे आणि ती पुरातन काळामध्ये खूप सुंदर असावी. तिला पायऱ्याही आहेत खाली उतरण्यासाठी दगडाच्या. ह्या बाजूला आणखी एक चढण्यासाठी पायऱ्या आहेत आणि वरती सुंदर असं गार्डन आहे. परंतु ह्या विहिरीची अवस्था अगदीच खराब आहे. जर ती स्वच्छ केली गेली तर खूपच सुंदर दिसेल. आणि पाणी असल्यानंतर तिचं पूर्वी अगदी देखावा खूप सुंदर असणार आहे. तर असे हे पुरातन काळातलं अगदी प्रख्यात आणि नवसाला पावणारा असा गणपती आहे, लासूरचा गणपती. तर खूप दिवसापासून ऐकलं होतं आणि यायचं होतं म्हणून या गणपतीचं दर्शन घेतलं. तुम्हीही नक्की एकदा भेट द्या.